Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे 17 सप्टेंबरपासून मराठा आरक्षणाच्या मांडणीसाठी अंतरवाली सराटी येथे सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत असून मात्र शासन त्यांच्या आमरण उपोषणाची दखल घेत नाहीये. त्यामुळे पाटील यांनी उपचार घ्यायला नकार दिलाय आणि आज चक्क त्यांची तब्येत दुपारी 2 वाजेच्या सुमारास बिघडल्यानं जरांगे पाटील यांना अस्वस्थ वाटायला लागलं. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिलांनी त्यांना उपचार घेण्यासाठी विनंती केली. मात्र जरांगे पाटील यांनी कुणाचीही ऐकलं नाही आणि उपचार करण्यासाठी आलेल्या डॉक्टरांना आल्या पावली परत जावं लागलं. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, NTV news Marathi, Bhokardan, Jalna.